नमस्कार बांधवांनो, आज आपण माचनूर श्री क्षेत्र याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र माचनूर नक्की काय आहे, कोठे आहे आणि ह्याची स्थापना केव्हापासूनची आणि कधी झाली? नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मंगळवेढा तालुक्यातील 13 किलोमीटर अंतरावर सोलापूर रस्त्यावर श्री क्षेत्र माचनूर आहे. माचनूर हे चंद्रभागेच्या तीरावर वसलेले आहे व एक पुरातन सिद्धस्थान आहे. स्कंदपुराणात वर्णन केलेले दत्तपद क्षेत्रातील साक्षात शिवशंकराचे हे हृदयस्थान आहे. आजही या ठिकाणी श्री सिद्धेश्वराचे पुरातन देवालय असून चंद्रभागेच्या पात्रातच श्री जटाशंकराचे मंदिर आहे. राणी अहिल्यादेवीने बांधलेला प्रचंड घाट आहे. या घाटाच्या वरच्या बाजूला मोक्षधाम सुद्धा आश्रम आहे. माचनूरचे मंदिर प्राचीन आहे. ते केवळ बांधले गेले याचा उल्लेख नाही, पण औरंगजेबाच्या आधीच्या काळात ते नक्की अस्तित्वात होते. कारण औरंगजेबाच्या मंदिराजवळच्या किल्ल्यात 1694 ते 1701 पर्यंत मुक्काम होता. त्या काळात त्याने ते मंदिर नष्ट करण्याचे खूप प्रयत्न चालवले होते. त्याने सिद्धेश्वराला मांस अर्पण करण्याचा उद्योगही केला होता. पण त्या प्रदेशातील भुगे वा मधमाशा यांनी त्याच्या सैन्यांना सळो किंवा पळो अशी हसवणूक लावली होती. नंतर औरंगजेबाने सिद्धेश्वर मंदिराला 400 रुपये व 6 रुपये वार्षिक वतन देत त्याची भरपाई केली. आजही महाराष्ट्र सरकारकडून मंदिराला 480 रुपये वर्षासन मिळते. त्या ऐतिहासिक घटनेबद्दलच्या प्रचलित दंतकथेत औरंगजेबाने शंकराचा उपमर्द करण्यासाठी त्याला नैवेद्य म्हणून गोमांस पाठवल्यानंतर नैवेद्याच्या ताटावर कापड दूर सारताच गोमांसाच्या जागी पांढरी फुले असल्याचा उल्लेख आहे. मासाचा नूर पाठवला म्हणून मासनूरचे नंतर अपभ्रंशाने माचनूर झाले. माचनूर गावात प्रवेश केल्यानंतर प्रथम सिद्धेश्वर मंदिर समूह लागतो. हा मंदिर समूह काळ्या पाषाणात बांधलेला आहे. या मंदिराच्या रचनेत व तुळजापूरच्या मंदिरात साम्य आहे. दगडी प्रवेशातून प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. पुढे प्रशस्त पायऱ्या उतरून मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचता येते. या प्रवेशद्वाराच्या भिंतीत दोन बाजूस विरगीळ बसवलेले आहे.
सिद्धेश्वराच्या मंदिराभोवती तटबंदी उभारली आहे. मंदिरासमोर 3 फूट उंचीचा भव्य नंदी आहे. गाभाऱ्यात सिद्धेश्वराची म्हणजे शंकरांची पिंडी आहे. चांदीचा भव्य मुखवटाही आहे. तेथे जाण्यासाठी 2 दरवाजे ओलांडून जावे लागते. त्यापैकी पहिला दरवाजा 5 फूट उंचीचा तर दुसरा 2.5 फूट उंचीचा आहे. त्या मंदिरापासून त्या मंदिराच्या दरवाजातून वाकून पुढे गेल्यानंतर गाभाऱ्यात प्रवेश करता येतो. उजव्या बाजूस मंदिराच्या तटाला लागून 50 पायऱ्या खाली उतरल्यावर भीमा नदीच्या किनारी बांधलेले प्रशस्त घाट नजरेत भरतो. मात्र पात्रातच मध्यभागी जटाशंकराचे छोटे मंदिर आहे. तेथे बोटीने जाता येते. भीमा नदीला 1956 साली आलेल्या पुराने मंदिराचा कळस वाहून गेला. पूर्ण मंदिर पाण्याखाली गेले. पूर प्रचंड होता. 50 पायऱ्या चढून पाणी सिद्धेश्वराच्या मंदिरात 6 फूट उंचीपर्यंत आले होते. त्याची खूण गावकरी दाखवतात. मंदिराबाहेर जुने मोठे पिंपळाचे झाड आहे. महाशिवरात्रीला तेथे यात्रा भरते. मोठा उत्सव साजरा केला जातो. 1.5-1 लाख भाविक येतात. पंढरपूरचे बळवे श्रावणात ठराविक काळासाठी माचनूरच्या मंदिरात येऊन पूजा करतात. आतमध्ये मल्लिकार्जुन मंदिर देखील आहे. देवस्थानाला इनाम म्हणून मिळालेली जमीन 52 एकर होती. उजनी धरणात त्यापैकी 22 एकर गेली व आता ती 30 एकर जमीन आहे. माचनूर गावच्या पूर्व दिशेस 1 मैल अंतरावर भीमा नदी पलीकडचे बेगमपूर गाव आहे. येथे औरंगजेबाच्या मुलीची कबर आहे. तर दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. लाखो भाविक सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी उत्सुक असतात. भावफुलांच्या माळा सिद्धेश्वराच्या चरणी वाहून तीर्थार्थ कृतार्थ होतात. सर्वांच्या ओठावर मात्र एकच शब्द, ओम नमः शिवाय. प्रसिद्ध झालेल्या संशोधन माचनूर सारख्या तपोभूमीचे संशोधन यथार्थपणे करून ते प्रकटपणे हे आजच्या इतिहासात संशोधकांना, जिज्ञासू साधक जनांना एक आव्हान आहे. इतिहासाला माचनूरच्या ज्या काही पाऊलखुणा आहेत, आजवर गवसलेल्या आहेत, त्यापैकी साकलेल्या नोंद ठिकाणी झालेल्या आहेत. इसवी सन 1884 सालचे सोलापूर जिल्ह्याचे सरकारी गॅझेट एवढेच सांगते, माचनूरच्या चंद्रभागेकाठी भव्य शिवालय आहे. जवळच औरंगजेबाचा तळ होता. माचनूरच्या पूर्वेकडे एक मैलावर चंद्रभागेच्या पलीकडील किनाऱ्यावर बेगमपूर हे बादशाच्या बेगम कबर असलेले गाव आहे. मुंबईच्या सेंट्रल लायब्ररीमध्ये हे गॅजेट पाहावयास मिळते. या परिसरात अनेक ठिकाणी टेहाळणी बुरुज चांगल्या भक्कम अवस्थेत आजही उभे असलेले दिसतात.
या बुरुजावर जाण्यासाठी त्यांना आतून जिने केलेले आहे. बुरुजावर उभे राहून शत्रूच्या आगमनाची चाहूल घेण्यासाठी केलेले त्यावेळची व्यवस्था होय. सिद्धेश्वर मंदिराच्या बाहेरील तटाला लागून बरीच मोठी लोकवस्ती इतिहास काळात असावी त्याच्या काही खुणा आढळतात. जमीनदोस्त झालेल्या घराच्या मोठ्या आकाराच्या पक्क्या भाजलेल्या विटा, मातीच्या विविध वस्तू, सोने, चांदीच्या मोहरा व देवता जमीन खोदताना अनेकांना मिळालेल्या आहेत. औरंगजेबाच्या काळी राहणाऱ्या येथील लोकांनी जमिनीत पुरून ठेवलेले संपत्ती जी तशीच राहून गेली आहे तिच्याशी साक्षी येथे मिळतात. जुनी नाणी, निरनिराळ्या आकाराचे व रंगाचे मणी, अंगठीत वापरलेली बेरंगी खडे व सोन्याच्या मोहरा येथे काही शेतकऱ्यांना जमीन नांगरताना मिळालेले आहेत. याशिवाय या भागात प्राचीन काळी आणखी ही काही मंदिरे असावीत याची साक्ष मिळते. देवदेवतांच्या निरनिराळ्या अवयवांचे चांगले सुबक घडवलेले अवशेष जमिनीतून सापडतात. शालिग्रामच्या अनेक भन्यशाला येथे गवसतात. औरंगजेबाच्या डायरीचे मरावा भाषांतर सुप्रसिद्ध इतिहास संशोधन शेती माधवराव पगडी यांनी केले असून ते महाराष्ट्र सरकारने प्रसिद्ध केले आहे. यात श्री पगडी म्हणतात, औरंगजेबाच्या माचनूर किल्ल्यात इसवी सन 1655 ते पासून 11 वर्षे तळ होता. त्यामुळे या प्रदीर्घ काळात येथील मंदिराच्या देवतांची तोडफोड त्याने केली हे निश्चित. या परिसरात तपश्चर्या म्हणून केलेले साधू संन्यास असे विश्वासाने सांगतात की सिद्धेश्वराच्या आसपास जगदंब पार्वती मातेचे भव्य मंदिर होते व गणपती आणि विष्णूंचे मंदिर या परिसरात होते. मंदिराच्या बांधकामातील अनेक मोठमोठ्या शिळा काढून औरंगजेबाने त्या शिळा अल्पतील मशिदीसाठी वापरल्या. ती पडकी मशीद आजही साक्ष देते. गेल्या 15 ते 20 वर्षात इतिहास संशोधन श्री सेतू माधवराव पगडी, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी या स्थानाला सक्षम भेट दिले आहे व येथील प्राचीन वस्तूचे अवलोकन केले आहे. तसेच पुण्याच्या भारत इतिहास संशोधक मंडळीतील काही अभ्यासकही माचनूरला येऊन गेले आहेत. नीरा नरसिंहपूरपासून पंढरपूरपर्यंत पसरलेला भीमाकाठचा पावन परिसर म्हणजे प्राचीन हरिक्षेत्र होय व पंढरपूरपासून सरचोली, माचनूर, सिद्धापूर असा पसरलेला 25 ते 30 मैलांचा पुण्यशील भूभाग म्हणजे हरिक्षेत्र होय. माचनूरला तर हरिर हरांचा मंगल मिलनाचे वरदान लाभले आहे. म्हणून या क्षेत्राला हरिहर क्षेत्र असे नाबादिबान काळीच प्राप्त झाले आहे. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.